नमस्कार. तर बघा आज सगळा चहा पाणी हे झाले, पोरींना नाश्ता केलाय आज. तो का पिलं तवर उठलाच बघा नाश्ता म्हणलं की.
नाश्ता पोहे केलेला सांग की.
पोहे केलं तर ह्यांना सामान आणायला सांगितलं, कुठं गेलं ते काय माहिती. हां आता दादा येते ना, स्वयंपाक करायचा आहे. हां सकाळ सकाळ कुठं जाऊन बसले ते नाना. हां हो नाना आले की अगं टायमावर. हां होय, काय झालं या? लय पाणी झालं काय? आ कुठे गेलता सकाळ सकाळ? थांबा तिथं थांबा. सकाळ सकाळ कुठे गेलता तुम्ही?
कुठं नाही, तू ग बस.
हा काय ग बस,
मला एक शब्द हे बोलायचं नाही,
शब्द बोलायचा नाही का?
नाही बोलायचं. सरे जेवाय दी.
जेवाय नाही काय केलं? पोहे केलं ते सामान आणाय सांगितलं होतं, सकाळ
तुम्हाला सामान आणलं.
आयो
सकाळ तिकडे गेव जाऊन बसलाय. काय कळतं फिरतं का नाही?
ए
हा लेकर शाळेत जायचे, ती दादा येते ना आता जेवायला.
मी मी कुठं का जायना? हे कोणाचं आहे?
मी कुठं का जायना?
आयो
तुम्हाला काय करायचंय ती? मी कुठं का जायना?
होय, काय केलंय जेवायला? उपाशी ठेवते का माणसं?
जेवायच नाही केला आज. विचारा दीदीला.
आग पडली पोटात, आग पडली लागा, माझं पोट लागा वसरले लागा.
शिळं तुकडं खावायला पाठी भरून आहे तर
बाबू माझा शिव जुलाब करतोय.
होय,
आ बघू बघ. आयो चिमट्या घेती गई.
ते तुम्हाला शेतीवर आणतोय. दिदे पटतंय का नानाचं तुला?
ये यो बाळा माझ सोनू ग माझ, काय मा सोनी ग चतो ये ग यो.
पाणी नव्हतं काय घरी? होय पाणी नव्हतं घरी?
आ का काय झालं? तर की खाली बाळा
पाण्याची बाटली घेऊन आलाय. होय हा
पाण्याची बाटली घेऊन आलाय. घरचंच भरलंय,
सांडलं ती बी बघा
घरचंच भरलंय ना.
काय नाटकी लावले ती. हा कवा स्वयंपाक बारा वाजता करायचा काय?
आव गो अरे ताई चालती मला हो.
हा बरं झालं.
बाबू
काय
उठ की मग आता कवर बसती, उठ. हा बस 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 गे ताई माझी.
काय बाप आहे. हा
काय बाप आहे, चो बसायचं, नाटकी करायची नाही. ऐ
आता तुम्हीच म्हणला की चुप बसायचं, नाटकी करायचं नाही. बोला.
चापट लावीन छको
नाही जापटच लावीन. लय शहाणा गेला तुम्ही.
अग म्हणताय
खा खा.
तू कवा चारलं नाही, पोर चारतय.
हो बाय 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 नकर.
बारीक कोणी कोणी.
बघितलं का? आता गाड्या एवढा गडी पोहे केवढंच ठेवल्यात, बघितलं का?
आव तेवढं तर राहिलं नशीब.
नशीब नाही शानपणा असलं तुला सांगतो मला एवढू एवढूस पोहे
एवढी एवढंसं पोहे.
तू खा की, तू खा की.
किराणा बाजार आणायला सांगितलं होता, कुठं जाऊन बसला? माशी काय तोंडावर गोट मांडली.
अगं ते दुकान बंद आहे.
बाकीची सगळी उघडी होती काय? तेवढंच बंद होतं काय? आ
अयो
घे चिमटा पिला घे.
बाबा बहिणींनो मित्रांनो
हा
पोहे खाय या.
हा या.
अगं
तर मिरच्या लई मोठ्या तळल्यात बघा तुम्हाला खा.
ऐ
काय
होय ग,
तुम्हाला सामान आणायचंय का नाही? होय गण काय ग करताय हे तर? हा
कसलं सामान?
कसलं काय सांगितलं तुम्हाला? सांगितलं काय होतं तुम्हाला आणाय? हा
चौकी नाही आता माझ्याकडे नानाला मग.
आणि तो ते दुकानदार म्हणला, मी त्या दुकानावर गेलो, ते दुकानदार म्हणला मी बाहेर आलोय.
कवा दुपार ना काय त्याच्या घरी कोणच नव्हतं काय दुकानात?
हम्म
दुकानदार एकटाच आहे काय चालू आहे?
दुकान उघडं होतं पण ते दुकानदार म्हणला मी बाहेर आलोय.
तुमच्याकडे त्यांचा कसं काय फोन नंबर आहे?
मी गेलो तिथं.
काय ऐकते ते नानाचं? हा
आयो
कसलं चिमकुड दिसतंय बाया.
तू खाऊन बसली असेल,
हा मी खाल्लं, पोट भरून खाल्लं मी.
माझा विचार केला का?
नग नाही ढुसून
ए डुसून आणि फिसून तसलं मला बोलायचं नाही.
लय नाटकं कर नका.
नाटकी कर नका.
मग काय तर
तू नाटकी दिसतात काय?
नाटके
हे पोर मला देता शांग खायला.
बरं झालं का
ए दिदी शाळेत जायची का?
काय जायची जायची
हा एका मिनिटात जा.
शून शून्य शून्य मिनिटातच जाईन.
बिनडब्याचीच जा.
कोमल तो खरंच काय केलं नाही का ग?
मी स्वयंपाक केला नाही.
का नाही केला? मला जेवायचंय.
चकू चल शाळेत,
काय जेवायचं?
आयो
चल पिले, चकू चल शाळेत.
लेकरांनी काय न्यायचं आता?
हा
काय न्यायचं?
हा ही म्हणते मला शाळेत जा, शाळेत जा म्हणते मला.
शाळेत चालली वाय दीदी, शाळेत चालली पिलू, दीदी शाळेत चालली
ए
काय वा ऐन तै
आई आम्ही जाऊ का शाळेत?
ए दीदी इकडे
आव. काय
शको इकडे.
हा दिदे इकडे चोको इकडे
ऐ लय नको शानपण करू, लय मायाचे असले आणि ते कोण दिले या कशाला?
शिवायचंय ती
कसलं काय आज जेवायचं?
दिंडीत जायचंय त्यांना.
दिंडीत जायला.
कसं जेवायचं?
त्या दिवशी सारखं
केस फिस जरा नीट ठेवायला शिक. काय सगळी इथं माझ्या आणते ताटात.
मी घातलेली दिसते का तुम्हाला?
मग हे केस बघ बरं इथं. हो
माझी तर ती माझे केस आहेत.
मग लेकरं आहे ती का नाही घरात?
पिल्या मी देतोय टाकून, तू कुठे घेतो ना का?
हम्म.
ए कोमल, तू मला जेवाय दे,
अ जेवाय नाही काय उगा नाटक कर.
पोटात आग पडली माझ्या.
आग पडली तर चटणी खावा. हाय दे, आग पडली तर चटणी खावा.
जरा तुमच्या बाटलीचं टोपान. तटी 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 तटी
जेवाय दिला का कोमल?
आव नाही गेला जेवाय काढलं देऊ आणलंय का काय दिसतंय का तुम्हाला पसारा दुसरा?
तटी तटी तटी
जा घरात बघा जा.
आणलंय का काय? तेल हाय, शेंगदाणे नाही, मीठ आहे, कालवण आहे, सगळं भाजी भाकर सगळं हाय ना. मला तू जेवाय देत नाही का?
नाही देत,
नाही देत जेवायला?
तटी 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 तटी
नाही देत. ए
तुला बी जेवाय देणार नाही.
तटी
मी खाऊन बसले.
ओ जीजी
<laughs>
हसला कसला हसताय.
काय बाप आहे, बिना आकलीचाच बाप आहे निवळगडे.
ऐ काय पण बोल नको मला.
काय
शानपणा तसलं जमणार नाही.
होय. हा हा
हा होतो काय?
ग बसावं ग.
ऐ
काय वा
तू शांत राहा.
शांती
हा गबस मग.
मग शांतच आहे की मी.
आई हम्म कबश मग
हा काय म्हणते? ज्योती बाई चार नानाला तुझ्या चार
पोहे संपलं काय खावा आता?
मिरच्या खावा. काय माशात घोमत
खावा बिस्किट.
<laughs> बघू.
मला शाळेत नाही की केलंय बिस्किट आणि हुडकलंय.
छको कवा जायचंय शाळेत?
तुझी आता जायचंय दहा वाजता. तुझी तुझी होते ते.
हा हा बोला काय म्हणता?
जेवाय दिला का कोण? भुका लागल्या का?
तुझी
अहो खरंच स्वयंपाक नाही केला दादा याच्या आधी.
तुती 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 तुती
ती तेलाचं मिठाचं ती सगळं संपलंय, ती घेऊन या. हा
आणतो गेला का ते दुकान बंद आहे या.
अहो भाजी कराय सुद्धा काय नाही.
तुती. आई जाऊ का मग मग शाळेत?
काय करणार?
कुठं चालले? थांब.
तुती तुती
काय बरे
थांबते की मग. तुती तुती.
हा काय नकरन काय ताल
ऐ गप.
कुशाल खायला नाही तुम्हाला?
बघितलं का काय राहिलं ह्यात सांगा बरं आता.
<laughs> हो तीन तीन ताट घेतले ते म्हणताय काहीच नाही.
सगळं नका मला खायला कुठं हे पिल्याने खाल्लं, मला एवढं एवढंसं पोहे ठेवलं होतं, जणू काय बारक्या लेकराला ठेवले आणि ठेवल्या ते पोहे लागा. असलं असतं का कुठं सांग बरं.
दिदे
तर असून द्या मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजची कॉमेडी कसं काय आणि आजचा व्हिडिओ कसं काय वाटतंय ते नक्कीच कमेंट करून सांगा मला. तर मित्रांनो चला बाय
बाय
हाय.
बाय बाय.
बाय कर, बाय कराय बरी आली छकू.